काय विषय पब्लिक, आज आहे बैलपोळा, म्हणजेच आपल्या इकडचा बेंदूर. आता बेंदूर आहे म्हणल्यावर आपण खोंडाला घेऊन गेलो डायरेक्ट डोहाव. डोहाव गेलो कारण आपल्याला घालायची होती खोंड्याला आज पवनी. पवनी घालायची म्हणून तर डोहात उतराय कोणच तयार नव्हतं. गण्यांसारख्या शेवट तयार झाली आणि दोघांनी खोंडाला उतरून पवनी घालायला सुरुवात केली. खोंडाला पहिल्यांदाच पवनी घातली होती. खोंड पण न भेता डायरेक्ट डोहात उतरलं, पवनी घालून झाली आणि गणू पहिलवांनी आद्याने खोंडाला एकदम पांढरं शुभ्र एकदम चकाचक धुवून काढलं. तेवढ्यात मला फोन आला की तुझं पार्सल आलंय. मग काय, आम्ही गावात गेलो, पार्सल आणायला. पार्सल काका माझे अर्धा तास वाट बघत बसलं होतं. मनातल्या मनात मला शिवाय देत असणार आहेत, पण तो विषय त्या सोडून पार्सलचे अनबॉक्सिंग आपण पुढच्या व्हिडिओत करू. तोपर्यंत ती वरती खोंडाला एकदम चकाचकमध्ये रंगवायचा कार्यक्रम सुरू झाला आणि वरती थैमानलाही किरणभाईने बाहेर काढलं होतं. थैमानलाही किरणभाईने धुवून बिवून घेतलं आणि एकदम पिवळा कलर अख्ख्या बैलाला मारून टाकला. पिवळा कलर दिला आणि मग रंगवायला सुरुवात केली. तेवढ्यात आमच्या गावात पावसाने आपली हजेरी दाखवली. आता म्हणले बेंदूर होतोय का नाही, तोपर्यंत बेंदुराच्या पावतर पाऊस उघडला बरं का. मग काय, सगळा दणका सिस्टीम खाली नुसता गुलाल आणि धुरळा चालू झाला. आता आमच्या गावातल्या बेंद्राला आमच्या गावातल्या कुत्र्यांनी पण आपली उपस्थिती जाहीर केली होती. कुत्री ही आपली बैलांच्या मागं चालली होती, पण सिस्टीमच्या आवाजाने बैल काय कोणाला ऐकत नव्हती. जिकडं बघल तिकडं नुसता धुरळा चालू होता आणि गुलालामध्ये आम्ही पण भरून एकदम बैलासारखंच झालो होतो. मग काय, ह्या गोष्टी एक लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब आणि फॉलो करून.